नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजना सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्तीवेतनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आज आपण घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचवण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, श्रम आणि रोजगार मंत्रालय, भारत सरकार यांच्याकडून दिनांक 16 नोव्हेंबर 2020 रोजी एक परिपत्रक हे जारी करण्यात आलेले आहे. त्यामध्ये निवृत्तीवेतन वेतनधारकांसाठी जीवित प्रमाणपत्रे सादर करण्यास कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेकडून आता विविध पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे. सर्व EPS निवृत्तीवेतनधारकांना कर्मचारी निवृत्तीवेतन योजना 1995 EPS 95कडून निवृत्तीवेतन सुरू राहण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट म्हणजेच DLC सादर करणे हे आवश्यक असते. कोविड-19 महामारीच्या काळाच्या परिस्थितीत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेचे कर्मचारी निवृत्तीवेतन योजनेच्या सभासदांना DLC सादर करण्यासाठी त्यांच्या रहिवासाजवळ वा घरी विविध पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. या मार्गाने सादर केलेली जीवन प्रमाणपत्रसुद्धा ही ग्राह्य धरण्यात येणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेची 135 स्थानिक कार्यालये व 117 जिल्हा कार्यालये, याबरोबरच निवृत्तीवेतन वितरण करणारी बँक शाखा आणि जवळील टपाल कार्यालय निवृत्तीवेतनधारक DLC येथे सादर करू शकतात. देशभरातील 3.65 लाख सर्वसाधारण सेवा केंद्रावरही DLC सादर करता येईल. याशिवाय कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांना उमंग ॲपच्या माध्यमातूनही DLC सादरही करता येणार आहे. मित्रांनो, भारतीय पोस्ट पेमेंट बँकने निवृत्तीवेतनधारकांसाठी door step digital life certificate सेवा प्रस्तुत केली आहे. निवृत्तीवेतनधारक काही शुल्क भरून door step digital life certificate सेवा देखील मिळवू शकतात. जवळच्या टपाल कार्यालयातील टपाल कर्मचारी व निवृत्तीवेतनधारकांना भेट देऊन DLC भरण्याची प्रक्रिया त्यांच्या घरून पूर्ण देखील करू शकणार आहेत. नवीन नियमावलीनुसार EPS निवृत्तीवेतनधारक आता त्यांच्या सोयीनुसार वर्षभरात केव्हाही DLC सादर करू शकणार आहेत. त्याचबरोबर सादर केलेल्या तारखेपासून एक वर्षभर त्याची वैधताही असणार आहे आणि ज्या निवृत्तीवेतनधारकांना 2020 या वर्षीच निवृत्तीवेतन प्रदान आदेश प्राप्त झालेला असेल, त्यांना वर्ष पूर्ण होईपर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता आता राहणार नाही. आधी सर्व EPS निवृत्तीवेतनधारकांना नोव्हेंबर महिन्यात DLC सादर करणे हे बंधनकारक करण्यात आलेले होते. यामुळे लांब लागणाऱ्या रांगा आणि डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सादर करण्यासाठी होणारी गर्दी याचा त्रास निवृत्तीवेतनधारकांना होत होता. आता निवृत्तीवेतनधारकांच्या सुविधेसाठी ही पावले उचलल्यामुळे EPS निवृत्तीवेतनधारकांना घाई गर्दीविना सामाजिक सुरक्षा कवच मिळू शकणार आहे. कोरोना विषाणूमुळे संभवणाऱ्या गंभीर आजाराचा धोका वरिष्ठ नागरिकांना सर्वात जास्त आहे. कोविड-19च्या कठीण काळात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी कार्यालय त्यांच्या निवृत्तीवेतनधारकांच्या बाजूने उभे आहे आणि ज्यांना घरापर्यंत सेवा उपलब्ध करून देत त्यांना वेळेवर निवृत्तीवेतन मिळण्याची संधी देखील हमी देत आहे. यामुळे 67 लाख EPS निवृत्तीवेतनधारकांना लाभ होणार असून त्यापैकी 21 लाख हे विधुर, विधवा, मुले व अनाथ निवृत्तीवेतनधारक आहे. तर मित्रांनो, निवृत्तीवेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी होती. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.